आसू नंबर 1 विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी गेली 100 वर्ष सहकार क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज म्हणजे 2026ला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. काही दिवसापूर्वी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. या सभेमध्ये अनेक ठराव करण्यात आले होते. त्याच्यामध्ये जी सोसायटीची जमीन विक्रीचा घाट घातला अशी सोशल मीडियावरती सध्या काही सभासदांनी चर्चा घडवली होती. त्याबद्दलची जी काय नक्की काय समस्या आहे किंवा ते जमीन प्रकरण काय आहे किंवा सोसायटीमध्ये कोणकोणते ठराव झाले होते याबद्दलची माहिती आसू नंबर 1 विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी चेअरमन रवी ढवळे आहेत आणि व्हाईस चेअरमन तामाने साहेब आहेत. आपण थेट त्यांच्याकडूनच ही माहिती जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
आपली ओळख?
नमस्कार, माझं नाव आहे राहुल हरिचंद्र पवार. मी गेले 4 वर्ष झालं आसू नंबर सोसायटीच्या चेअरमन म्हणून कारभार पाहत आहे.
काल जो काही सभासदांनी जो वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जो काय प्रकार आहे जमिनीबाबतचा त्याबद्दल काय माहिती सांगताय?
आपल्या सोसायटीची वार्षिक सभा जी आहे ती 25 ऑगस्टला झालेली आहे आणि ज्यावेळेस ती सभा झाली त्यावेळेस सर्व सुरुवातीला सर्व इतिवृत्त वाचून दाखवला गेला. त्यानंतर माननीय अध्यक्षांच्या परवानगीने एक प्रश्न आला की ती जागा जी आहे आपली बँकेशेजारची, त्या जागेच्या संदर्भात काही ना काही तो उद्योग चालू करण्यात यावा. गेल्या वर्षी पण हा प्रश्न आला होता, पण त्यावेळेस आमचं त्या वास्तू कुठली तर तिथं उभा करायची आपल्याला, मग कार्यालयाच्या संदर्भात आला होता. पण त्यानंतर आम्ही पाहिलं तिथं पार्किंगची सुविधा ही आली, तर त्यावेळेस ते काय झालं नाही तिथं. मग ह्या वर्षी आता परत तोच प्रश्न निर्माण झाला. तर त्यावेळेस सभासदांनीच आम्हाला सांगितलं की त्या जागेवर आपण एखादं गोडवान बांधून शेतीसाठी जी आपल्याला लागते म्हणजे युरिया मिक्सचर जी किंवा औषधे लागतात ते, तर त्या औषधं आहेत जे आहेत तर त्या संदर्भात आपण काय तर चालू करून नंतर काय गाळं बांधून हा विषय झाला. नंतर त्यांच्या माध्यमातून असं एक समजलं की आपण गाळं बांधूया काही आणि गोडवान एक बांधूया आणि जी पाठीमागची जी जागा आपली राहती त्या जागेच्या बदल्यात आपण आसू पवारवाडीला सध्या रस्ता मोठा चाललाय, तर त्या रस्त्यालगत ती पाठीमागचं क्षेत्र देऊन त्या रस्त्यालगत आपण आसू पवारवाडी रोड लगत एक ते 1.5 एकर क्षेत्र विकत घेऊन त्या जागेवर संस्थेसाठी पेट्रोल पंप किंवा कार्यालय असं काहीतरी निर्माण करू की जेणेकरून आपल्या संस्थेचं उत्पन्न सुद्धा वाढलं जाईल आणि सभासदांना सुद्धा हिताचं काही निर्णय त्यातनं होतील.
ओके. संस्थेची जी आर्थिक स्थिती आहे, या संस्थेच्या आर्थिक स्थितीबद्दल आपण काय सांगू शकाल?
आता ते दिग्गज, काल मी व्हिडिओ पाहिले, ते क्लिप आहे, ते आपल्या दिग्गज नेत्यांनी जे काही सांगितलं की संस्थेची परिस्थिती, तर त्यांनी स्वतः सांगितलं की संस्थेची आर्थिक परिस्थिती ही अतिशय उत्तम आहे. आतापर्यंत जवळपास 15% लाभांश आम्ही देतच आलेलो आहे.